वर्क आहे लेडीज Sweater ला, पण वर्क केलेलं आहे खूप छान.
ये लॉन्ग आता है.
हा लॉंग आहे बघा. 850 ला शॉर्ट, पण ह्याच्यामध्ये पण वर्क केलेलं आहे, तुम्ही जवळून बघू शकता. आणि कपडा खूप सॉफ्ट आहे. लहान मुलांमध्ये 1.5-2 वर्षापासून सुरू आहे. सेट आहे हा 850 ला. अशी हे डबल बेडच आहे ना, 3200 ला बोलले, पण आहे तसं हेवी आहे. लहान मुलांचे शूज आहे तिकडे, ते छान. आणि 5 किलो वजन आहे याचं.
हाँ, ये चार है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहोत परेलला. आता थंडी सुरू झाली आहे आणि थंडी सुरू झाली म्हटलं की Sweater वगैरे आले तर इथे छोटेसे स्टॉल्स असतात, तिथे तसं तुम्हाला स्वेटर्स, जॅकेट्स बघायला मिळतील, त्यानंतर हँडग्लोव्स बघायला मिळतील, कानटोपी बघायला मिळतील. तर आता इथे या शॉपमध्ये काय रेट आहेत, काय काय व्हरायटीचे आले आहेत, शॉल वगैरे खूप लांबून लांबून लोक इथे घ्यायला येतात. तर बघूया इथे काय काय बघायला मिळतं.
तर हा आहे परेलचा सिग्नल. इथे समोर गौरीशंकरचा रोड आहे. इथे समोर परेल स्टेशन आहे, प्रभादेवी स्टेशन. इथून तुम्ही सरळ आत गेलात की हा KMचा रोड गेला आणि हा इथे मागे हिंदमाता टुवर्ड जाणारा रोड आहे. तर ही बिल्डिंग आहे बघा स्वप्नपूर्ती, ह्याच्या बरोबर खालीच स्टॉल्स असतात, तर बघूया. तर ही आहे स्वप्नपूर्ती बिल्डिंग आणि हे बघा इथे असे स्टॉल्स लागलेले आहेत, ते आपण पाहूया.
हाँ, पैंट नहीं आता, सिंगल 550.
काय प्राइस आहे जॅकेट? काय प्राइस है?
ये 950.
950. कम होगा या फिक्स रेट है?
कम कम है.
कम होगा.
बोलो कितना देंगे बोलो.
और ये वाला लेडीज का है ना, ये कैसा?
800 का. 400 भी.
हे थोडं लॉंग मध्ये आहे, 800 ला.
ये इतना
आणि यांच्यामध्ये कलर वगैरे आहे इथे.
आता ही नहीं बड़ा वाला.
बताइए ये कितना बोला आपने?
550.
550. लहान मुलांचं आहे.
850 आपको कम करके देगा.
अच्छा, हे काश्मीरी शॉल आहे क्या?
हाँ, कश्मीर वाला
काश्मीरी शॉल आहे.
खोल के दो बेटा,
850 बोलले, कमी होणार.
कम करके देगा ना ये.
अच्छा, ये कितने बजे से चालू होता है?
हाँ जी, अभी सुबह 9-10 बजे,
अच्छा, 10-11 बजे चालू होता है. कितने बजे तक रहता है?
शाम को 9-10 बजे.
थोड़ा टाइम करके लगाया जाए तो सुबह 9 बजे से
शाम तक रहता है ना? हे स्टॉल्स वाले सकाळी 9 वाजल्यापासून चालू असतं ते रात्रीपर्यंत. तुम्ही या वेळेमध्ये कधी येऊन घेऊ शकता. हे सुंदर वर्क आहे लेडीज Sweater ला, पण वर्क केलेलं आहे खूप छान.
ये लॉन्ग आता है,
हा, लॉंग आहे बघा. आणि हे 950 बोललेत, पण भाव करणार ते.
ये 850 शॉर्ट आता है।
850 ला शॉर्ट, पण ह्याच्यामध्ये पण वर्क केलेलं आहे, तुम्ही जवळून बघू शकता. आणि कपडा खूप सॉफ्ट आहे, शॉर्ट मध्ये आहे. हे कसं बोललात?
850.
हे 850 ला.
कम कम ज़्यादा होता है, बार्गेनिंग
हाँ, कम ज्यादा. हाँ हाँ
नहीं, वो अलग पैटर्न है।
हाँ, 2-3 पैटर्न बताती हूँ. हाँ, आप ही खोलिए.
ये ऐसा रिवर्सिबल है, दोनों साइड आता है, 550 का।
अच्छा, हे 550 मध्ये आहे, पण आपण दोन्ही बाजूने वापरू शकतो.
हाँ, दोनों साइड
खूप छान आहे.
और कम ज़्यादा होता है।
हा, और ये वाला?
वो 650.
हे 650 ला आहे. डिझाईन वगैरे आहेत त्यांच्याकडे.
बोलने का ऐसा बोलता है, कम ज़्यादा होता है, बार्गेनिंग करके।
हा हा, अच्छा, तुम्ही बार्गेनिंग करण्यात जर खूप एक्सपर्ट असाल तर तुम्हाला नक्कीच इथे भाव करून मिळेल.
ये 5 से 6 साल।
हे 5 ते 6 वर्ष मुलांपर्यंतच आहे जॅकेट. ह्याचे काय भाव बोललात?
ये 750।
750. 750 ला. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आहे.
और ऐसा स्वेट शर्ट ये 5-10 साल कितना भी मांगेगा, जो अवेलेबल कितना भी
अच्छा, इथे साईज सगळे अवेलेबल आहेत, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. स्वेटशर्ट हे 550 ना? 550 ला. आणि कलर पण अवेलेबल आहे त्यांच्याकडे. आणि
कलर मिलेगा।
हे जरा वयस्कर लोकांसाठीचं Sweater, जास्त काही नाही, कोणी वापरू शकतो.
हाँ, ये शर्ट का अंदर बाहर दोनों 750।
हा, हे कसं आहे? हे 750 ला आहे. आणि हे बघ, हा व्हरायटी, कलर सगळ्यामध्ये त्यांच्याकडे कलर्स अवेलेबल आहेत.
दोनों साइड है। हाँ, दोनों साइड।
लाव.
चलिए, अभी
बाईक वरती वगैरे घालण्यासाठी आहे. खूप मस्त कपडा आहे, आपण पण बघा.
म्हणजे दोन्ही साईडने आपण वापरू शकतो. कैसे ये?
ये डबल का रहेगा, डबल बेड इसका 1200.
क्या क्या प्राइस रहेगा जरा ऐसे बताएंगे?
ये देखिए, ये कपड़ा एकदम सॉफ्ट रहता है, वो गर्म करता है, अच्छा गर्म करता है, अच्छा क्वालिटी ये सबसे अच्छा क्वालिटी है,
डबल बेड आहे ना हे? हे बघा, खूप मोठं आहे, म्हणजे डबल बेड आहे. 1200 ना?
बहुत अच्छा है, डबल है।
हा, 1200 ला.
ये कपड़ा ऐसे करके देखिए आप, बहुत अच्छा कपड़ा है ये, गर्म बहुत करता है, अच्छा इसका क्वालिटी बहुत अच्छा रहेगा।
हा, समजतंय.
कलर और भी मिल जाएगा।
हे डब्बल बेडचा आहे 1200ला आणि खरंच सॉफ्ट आहे कपडा, चांगला आहे. डबल बेड 500ला, फक्त कपडा फरक आहे.
कोई भी कलर ले लो।
500.
हाँ भाई,
कम ज्यादा होगा क्या कुछ?
कम होगा, थोड़ा कम होगा।
और ये क्या है इतना बड़ा?
ये भी कंबल है, डबल बेड।
डबल बेड का ये कैसा?
ये 1400।
1400.
ये वैसा रहता है पूरा,
अच्छा, हाँ, क्वालिटी अलग है.
पर इससे अच्छा ये रहता है, ये इससे अच्छा रहता है मेरे हिसाब से।
हाँ.
अब आप
<laughs> नाही नाही. हे समोर बघितलं तर दुकान सुद्धा आहे. दुकानामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचं कानटोपी वगैरे, हात मोजे, सॉक्स. सेट है क्या ये? कितने साल के लिए?
ये 1.5-2 साल का।
लहान मुलांना 1.5-2 वर्षापासून सुरू आहे. सेट आहे हा 850ला. हे 1-2 वर्षापासून सुरू आहे, 550ला आहे. छान आहे, कलर वगैरे पण आहे. हे डिझाईन्स आहेत वेगळ्या वेगळ्या. हे असं वेगळ्या कापडमध्ये आणि हे प्रॉपर विणलेलं आहे. ये कैसा है? 550. कुछ कम होगा रेट? हे बघा.
4 पीस है, देखो इसमें 4 पीस है पाँव का।
अच्छा, 4 पीस 550ला. और ये हाथ से बनाया हुआ है ना?
हाँ, इसमें 4 पीस है।
हाँ, उन्होंने बताया. और कलर भी है ना इसमें?
है ना कल
ये कितने साल के बच्चे का है?
1 साल तक आएगा।
1 साल तक आएगा ये।
अच्छा, हे कलर पण खूप छान आहेत. कॅप, सॉक्स आणि छान आहे 550 ला. ये कितने का?
सेम रेट था,
सेम रेट. हे कितने साल का बोला आपने?
ये 0 साइज 1 साल तक आएगा।
हे 1 वर्षापर्यंत येईल. सेम प्राइस 550 आणि 4 पीस. इथे असं स्टॉलवर आलात की सरळच लाईनीमध्ये यांचे सगळी दुकान आहे आणि ह्यांच्याकडे अगदी लेदरच्या जॅकेट्स पासून मोठ्या मुलांपासून Sweater सगळे खूप सारे व्हरायटी अवेलेबल आहेत. 200 रुपयाला कॅप आहे. और ये बच्चों का?
वो बच्चे का वो 100 रुपया का।
100ला आहे, हाताने विणलेले आहेत पण.
ये मफलर है ना?
हाँ, मफलर है।
मफलर है ना ये? मफलर कैसा?
ये सस्ता है, ये 200 का है।
ये कितने वाले है?
ये 150 वाला है।
अच्छा, हे दोन व्हरायटी आहेत का? हे 150ला, छोटा 150ला आणि मोठा 200ला.
ये छोटा वाला है ना,
मफलर आहे त्यांच्याकडे.
ये बड़ा है ना।
हा, हा 150ला, हा 200ला. छान आहे ना? कशी?
200 रुपये।
200ला. फिक्स रेट आहे का ते कुछ कम हो जाएगा?
बोले कम ज़्यादा हो जाए।
माझ्या साईजची नाही आहे, मेरे साईज का नाही आहे ना ये?
पहन के देखिए आप।
वाटते का? छान वाटते.
ठीक है, 50।
हे कानांसाठी फक्त 50 रुपये. मला टोप्या आवडल्या जास्त, छान वाटतं. ये छोटे बच्चों का है या बड़ों का है?
बड़ा का है।
ये कैसे है?
ये भी 200 का है।
हे बघा ना, एक मिनिट, ये भी देखते. खूप मस्त आहेत हे हाताने विणलेल्या, कलरफुल एकदम. 200ला आणि बार्गेनिंग होते.
ये वाला 3250 है, डबल प्लाई।
3200ला.
अरे क्वालिटी अच्छा वाला है ना मैडम।
हा, अभी खोल रहे तो.
अरे बाप रे, फ्री में इतना सामान लाया तो।
हे डबल बेडच आहे ना, 3200ला बोलले, पण आहे तसं हेवी आहे.
डबल प्लाई है।
अच्छा, हे बघा, असं दोन्ही साईडून आहे आणि हे बघा, फिनिशिंग पण खूप छान आहे. फिक्स क्या स्टार्टिंग रेंज है ब्लैंकेट का?
ब्लैंकेट का आपको 100 से स्टार्टिंग है।
100 से. 100 वाला कौन सा है?
100 से 100 वाला
हाँ.
ये 100।
अच्छा, हे 100 पासून सुरू आहे आणि 100ला छान आहे हे. और ये कैसे फिर आगे के प्राइजेस और आगे कैसे ये?
बोलना तो मैडम इसका 750, 650 ऐसा बोलना पड़ता है, इसका 150 बोलना पड़ता है, लेकिन सब लोग कम कम ज़्यादा करना पड़ता है ना।
अच्छा, हाँ, कम ज्यादा.
बम्बई का
ये वाला डबल बेड का ही है?
ये डबल बेड का इधर है और ये सिंगल सिंगल का है आप।
सिंगल बेड वाले कैसे है?
ये सिंगल बेड वाला आपको 1250, 950।
अच्छा, एक मिनिट. हे बी आहे 950ला, बार्गेनिंग होईल. ह्यांच्या इकडे ब्लँकेट आणि शॉलचे खूप सारे व्हरायटीज आहेत आणि सिंगल बेड, डबल बेड, अंगावर घेण्यासाठी ब्लँकेट असे सुद्धा व्हरायटीज आहेत. अजूनही पुढे असेच लाईन मध्ये शॉप आहेत, त्यांच्याकडे बऱ्यापैकी व्हरायटीज आहेत.
क्या प्राइजेस है स्वेटर्स का?
अलग अलग प्राइस है।
ये कैसे है?
550 का।
550. ये जो वर्क किया हुआ है वो
1200 का है।
बड़ा है क्या?
लॉन्ग में।
अच्छा.
बहुत कलर है भाईजान, बहुत डिजाइन मिलेगा.
कैसा है ये?
150 रुपया. 80 रुपये तो भी बच्चे नहीं पाओगे यार.
तुमच्याकडे हे कसं आहे?
तो ऐसे का है,
180.
कमी होना है.
क्यूट आहे. कमी होणार बोललेत ते. लहान मुलांचे. कितने साल के बच्चों से स्टार्ट है?
2 महीने बच्चे से स्टार्ट है, 1 महीने से 2 महीने.
अच्छा, म्हणजे 1-2 महिन्यांपासून ते अगदी मोठ्या माणसांपर्यंत सर्व आहेत. हे छान आहे,
बोलो कितना देंगे? 80 रुपये.
क्यूट आहे.
ऐसा वाला आता है 100 रुपये.
कसं आहे हे?
100 रुपया. 180 का है, 160 में आएगा.
160 ला देतील.
120 में आएगा.
आणि
150.
व्हरायटीज आहेत त्याच्यात.
और भी
आणि हे मोठ्या माणसांचं बडो का?
250 का है.
250 ला. कमी होतील पण. हे कसे हात का?
ये आपका 180 का.
180 ला. कम होगा ना?
कम होता है, जो भी लोग कम हो जाता है.
और छोटो का?
छोटों का 120 रुपये है.
120 ला. लहान मुलांचे 120 आणि मोठ्यांचे 180.
तर तुम्ही इथे पाहू शकता खूप सारे स्टॉल्स आहेत. त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीजचे जॅकेट्स वगैरे पाहायला मिळणार आहेत तुम्हाला. बायकर्स जे असतात ते इथूनच जॅकेट्स वगैरे कॅरी करत असतात. या जॅकेट्समध्ये पण तुम्हाला खूप सारी व्हरायटी वगैरे पाहायला मिळणार आहेत. तसे वुलनचे इथे आहेत. तर तुम्ही लाईनीमध्ये पाहू शकता इथे खूप सारे स्टॉल्स आहेत. त्यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे रेट आहेत. तुम्ही प्रत्येकाला येऊन व्हिजिट करा. इथे बार्गेनिंग वगैरे करू शकता. हे बघा किती सुंदर सुंदर असे तुम्हाला स्वेटर्स पाहायला मिळणार आहेत इथे. हे सगळे हाताने विणलेले आहेत आणि एकदम ऊब देणारे आहेत. आणि हे बाहेरून येतात, फक्त हे थंडीच्या दरम्यान इथे स्टॉल लावतात. प्रत्येकाकडे तुम्हाला खूप चांगले चांगले <clears throat> design वगैरे पाहायला मिळणार आहेत आणि वेगवेगळे रेट असणार आहेत. हे असे त्यांच्याकडे वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि वेगवेगळे रेट असणार आणि बार्गेनिंग होतं, असं काय नाही इथे बार्गेनिंग वगैरे करतात. हे बघा इथे जॅकेट्समध्ये बघा, जॅकेट्स खूप भारी भारी असे जॅकेट्स आहेत बायकर्ससाठी वगैरे. हे लहान पोरांसाठी किती क्यूट आहे मध्ये एकदम हे.
वाला लोगे तो 200, ये वाला लोगे तो 250, ये वाला लोगे तो 150.
छान क्यूट आहेत खरं तर हे. ये क्या खींच के हिलता है क्या ये कुछ?
ऐसा है, ये देखो.
हे बघा ना, हा
रेट है
छान आहे ना?
उसमें रेट है।
कसं केचू? कैसा बोले ये आपने? भाव होगा क्या कुछ कम? 250 ला क्यूट आहे आणि बार्गेनिंग होत आहे.
ये वाला 100।
180 ला. त्यांच्याकडे 150 ला येतील.
150 में आएगा.
लहान मुलांचे शूज आहे तिकडे, ते छान आणि डिझाईन्स पण खूप सारे आहेत.
तोड़ तने। हाँ, ये 150 का, ये 150।
त्याच्यामध्ये कलर पण आहेत त्यांच्याकडे, Cute cute.
ये 150, 200।
<laughs> ह्याचं आम्ही आता 5 मिनिटं चालत चालत पुढे आलोय, सगळीकडे भाव करत करत. इथे सरळ पेट्रोल पंप लागेल आणि त्याच्या समोर सुद्धा 1-2 स्टॉल्स आहेत. म्हणजे असं नाहीये की एकच स्टॉल आहे, बऱ्यापैकी. आता जसं मी बोलली तसंच पेट्रोल पंपच्या समोर सुद्धा इथे दुकानं आहेत. सेमच आहे, म्हणजे जसं काही त्यांच्या ठिकाणी होते ना स्वेटर्स, जॅकेट वगैरे तेच आहे. फक्त आपल्याला बार्गेनिंग स्किल्स असतील तर आपण जिथे जमेल तिथे तुम्ही तुमच्या पद्धतीने भाव करून घेऊ शकता. सेम व्हरायटीज तेच आहेत. हा, इथे बऱ्यापैकी ब्लँकेट्स आहेत, मोठे मोठे ब्लँकेट्स. विचारूया आपण एखादं. हे 5 किलो वजन आहे याचं.
हाँ, ये चार
और प्राइस क्या है इनका?
3,500।
3500.
हाँ, वो बात 2,500 का।
म्हणजे वजनांप्रमाणे आणि क्वालिटी प्रमाणे वेगवेगळे आहेत. अच्छा.
चाहिए क्या?
तर अशा प्रकारे परेलला हे खूप सारे स्टॉल्स आहेत. तुम्हाला इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर, जॅकेट्स वगैरे पाहायला मिळणार आहेत. भाव थोडा हाय आहे, हे लोक सांगताना खूप रेट सांगतात, पण बार्गेनिंग सुद्धा करू शकता. इथे आलात ना की बार्गेनिंग करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आवडलेल्या वस्तूची बार्गेनिंग करा, हे नक्कीच बार्गेनिंग करून देतात. तर इथे भरपूर स्टॉल्स आहेत आणि भरपूर स्टॉल्सवर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला स्वेटर्स पाहायला मिळणार आहेत, जॅकेट्स पाहायला मिळणार आहेत आणि त्याची क्वालिटी खरं तर खूप चांगली आहे आणि खूपच मस्त असे स्वेटर्स आणि जॅकेट्स पाहायला मिळतील तुम्हाला. तर एकदा नक्की भेट द्या. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.